या संपूर्ण प्रकरणामध्ये नवनाथ वाघमारे यांनी सुद्धा उडी घेतली आहे आणि त्यांनी सुरेश धस यांच्यावर घणाघात केलाय. जसे जरांगे संपले तसे धस देखील त्यांच्या वागण्यामुळे आता संपलेले आहेत असं वक्तव्य वाघमारे यांनी केलं आहे.
तुम्हाला त्यावेळी सगळं गोड वाटलं, परंतु समाजापुढे समाजाचे ढोलकं वाजायचं आणि अंधारातून तुम्ही खोके पेट्या घेण्याचं काम करता. आज सुरेश धसांना जर एवढी भीती वाटत असेल तर सुरेश धसांनी त्यावेळी हरणाचं, काळवीटाचं, मोराचं मांस खोक्यांच्या माध्यमातून हरणं मारले, काळवीट मारले, मोर मारले आणि त्याचं मांसांचं स्वतः सुद्धा सेवन केलं आणि तस्करी सुद्धा करण्याचं काम केल्याचा संशय आम्हाला आहे. त्यामुळे सुरेश धसांची आज बी आम्ही म्हणतो त्यांची नार्को टेस्ट केली पाहिजे. आणि सुरेश धसांना बिश्नोई गँगची जर भीती वाटत असेल तर सुरेश धसांनी स्वतः म्हणावं की मी खाल्लं नाही आणि माझी नार्को टेस्ट करा, त्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी समोर येईल.